आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून भूषणला आपण शुभेच्छा व्यक्त करत असताना येणाऱ्या काळामध्ये Pune महापालिकेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी Pune शहर उपाध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती भूषण तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळा आणि नवीन जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हडपसर येथील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय, शॉप नंबर 19, अँब्रोशिया ॲले, अँब्रोशिया मॉल मागे, 17.5 नळी येथे आयोजित करण्यात आला होता. राज्याचे दिग्गज मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी आमदार योगेश अण्णा टिळेकर, आमदार चेतन तुपे, भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे, मारुती आबा तुपे, विकास तुपे, राहुल आबा तुपे, रामदास तुपे, अविनाश काळे, रवी तुपे, शिवराज घुले, सुभाष जंगले, विजया वाडकर, संदीप लोणकर, अण्णा धारवडकर, संदीप शेंडगे, बाळासाहेब घुले, प्रमोद कोदरे, बबन जगताप, समीर घुले, सुमित घुले, विक्रम लोणकर, विजय दरेकर, जतीन कांबळे, विजय लोणकर, महादेव दंदी, संतोष खरात, सतीश भिसे, माऊली कुडले, सुनील तरटे, अविनाश मगर, सीमा शेंडे, सविता हिंगणे, धनराज गवळी, संतोष शिंदे, सागर राजे भोसले, संजय शिंदे, तानाजी खोलप आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. भूषण तुपे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांना विविध सुविधांचा लाभ व्हावा, अशा एकनिष्ठ कार्यकर्त्याला महानगरपालिकेत जाण्याची संधी मिळावी, महापालिकेची उमेदवारी त्यांना मिळावी, यासाठी आमदार टिळेकर यांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन नामदार चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
योगेश म्हणाल्याप्रमाणे आपण सर्वांनी मिळून भूषणला वाढदिवसाच्याही शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कार्यालय सुरू केलं त्याच्याही शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि नजीकच्या 2-4 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकीसाठी आधी तिकीट मिळण्यासाठी मग विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. मापून बोलतो, त्यामुळे तिकीट मिळण्यासाठी शुभेच्छा, ते मिळालं की विजयी होण्यासाठी शुभेच्छा. तिकीट मिळण्याची जबाबदारी योगेश टिळेकरांवर आहे आणि विजयी करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
आमदार योगेश टिळेकर यांनी भूषण तुपे यांच्या कार्याचे कौतुक केलंय. भूषण तुपे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात आजवर केलेल्या उपक्रमांची माहिती दिली आहे. या प्रसंगी पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आजही भूषणच्या माध्यमातून या भागामध्ये एक चांगलं नेतृत्व काम करत आहे. शासन नियुक्त सदस्य म्हणून Pune महापालिकेमध्ये 17.5 नळी असेल, मांजरी असेल, केशवनगर असेल, शेवाळवाडी असेल, या भागातले प्रश्न मांडण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. सत्तेच्या माध्यमातून, महापालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी आणलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडकवासला, स्वारगेट आणि हडपसरची मेट्रो सुद्धा पुढच्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण करून या भागाचा विकास करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. आणि म्हणून अधिक न बोलता दादा, मी आपल्याला विनंती करेन की आपण सर्वांनी भूषण सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहावं आणि त्याला राजकीय जीवनामध्ये संधी निर्माण करून द्यावी अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं भूषणला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या कार्यालयाच्या माध्यमातून या भागातल्या जनतेची सेवा घडावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून भूषणला आपण शुभेच्छा व्यक्त करत असताना येणाऱ्या काळामध्ये Pune महापालिकेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
नवीन जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानंतर अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. सोहळ्यानंतर स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचं आयोजन दिलीप तुपे, राहुल शिंदे, बाळासाहेब बहिरट, योगेश मोहिते, योगेश जाधव, गणेश तुपे, संदीप तुपे, समीर तुपे, अजिंक्य तुपे, प्रकाश शिंदे यांनी केले होते. या कार्यक्रमातून भूषणदादा तुपे यांनी कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत पक्षाच्या आगामी कामकाजाबाबत दिशा दिली. हडपसर परिसरात उभारण्यात आलेले हे नवीन जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी सोयीचे ठरणार असून विविध उपक्रमांचे केंद्र ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
माध्यमातून जे आहे विषय तो शेवटच्या लोकांपर्यंत कसा बचवता येईल या माध्यमातून आम्हाला नेत्यांनी जी शिकवण दिलेली त्या शिकवणीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. या आता मी महापालिकेच्या 34 गावांच्या विकास बॉडीवरती पण आहे. त्या माध्यमातून या भागासाठी काही काही फंड मला टाकता येतील तर ते फंड पण मी या माध्यमातून दादांच्या आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली टाकतोय. त्यामुळं आगामी काळामध्ये या भागातील आमची असणारी मगरपट्ट्याची ट्रॅफिक, मुंडीवरली ट्रॅफिक समस्या असेल, आता ही आमची नवीन गावं जी आहेत 17.5 केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी ही नवीन गावं आमची महापालिकेमध्ये आलेली आहेत आणि नागरीकरण खूप झपाट्याने होतंय. असे या झपाट्याने होणाऱ्या नागरिकीकरणासाठी अनेक सुविधा आम्हाला द्यायला लागणार आहेत, त्याचं एक व्हिजन ठेवायला लागणार आहे. महापालिकेमध्ये त्याचं व्हिजन असणारं नेतृत्व आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे त्याचा आराखडाही चांगल्या प्रकारे या नेत्यांच्या माध्यमातून आपण मांडू शकतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे जाऊ शकतो.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 10 कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.